माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा. लॉकडाऊन काळामध्ये दिलेला शब्द पाळलाच पाहिजे. लॉकडाऊन काळामध्ये ऊर्जा मंत्र्यांना दिलेला शब्द पाळलाच पाहिजे. माफ करा, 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 माफ करा. दिलेला शब्द आहे तो पाळला पाहिजे. सर्वसामान्य लोक भरडली जात आहेत. सर्वसामान्य लोकांना लाईट बिल परवडणार नाहीत अशी लाईट बिल या वेळेला आलेले आहेत. जवळजवळ पाचपटीनं लाईट बिल
गरीब माणूस किती बिल
लाईट बिल किती आले ते सांगा फक्त.
बल्ब किती आहेत घरात? एकच.
कष्ट करणारी ही महिला, रोजंदारीवरती कामावरती जाणारी ही महिला, यांना बिल आलंय किती?
गरीब लोक.
गेले 7 महिने बँड वगैरे सगळं बंद आहे.
बंद आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये या माणसानं बिल भरायचं कसं, हा प्रश्न त्याच्या कुटुंबाच्या समोर उभा आहे.
24,054.
24,054 रुपये बिल आलेलं आहे. या माणसानं बिल भरायचं कसं? किंबहुना या माणसांसमोर आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय. तुझं नाव सांग.
शांताबाई
शांताबाई पवार. मागून खाणारी ही महिला आहे, गोपाळ समाजाची आहे आणि बिल आलंय 22,710 रुपये. या महिलेनं बिल भरायचं कसं, हा प्रश्न तिच्या समोर उभा आहे.
सुद्धा जोडलेलं नाही तर बिल दिलेलं आहे.
आता सुभाष जवळ मला 4,000 रुपये लाईट बिल आलाय. मी रोज कमवून खाते. काय करायचं आम्ही?
गेल्या 7 महिन्यापासून आमचं बँड वाजवणं बंद झालंय, तर काम धंदा नाही, काय नाही, तर खायचा काय आहे, काय आम्ही गरीब माणूस आहे. लाईट बिल अजून घरात काय एक टीव्ही आहे ना एक लाईट एक बल आहे, तर त्याच्याशिवाय अजून दुसरं काय नाही ना. 15,000 लाईट बिल आता
बघतो आपण लोकांना 50-50 टक्क्यापर्यंत बाकीच्या राज्यामध्ये सवलती दिलेल्या आहेत. काही काही या सरकारचे खात्यातले मंत्री आहेत, त्यांना लाईट बिलही गेली 6-6 महिन्यात गेलेलं आहे. मग या सर्वसामान्य गोरगरीब तळा हातावर जगणाऱ्या लोकांनी काय
7 महिन्यामध्ये जी बिलं आली त्या संदर्भामध्ये सातत्यानं आम्ही वीज वितरण कंपनीशी निवेदनं देण्याचा प्रयत्न केला. ही वीज बिलं कमी व्हावी, वीज बिलं माफ व्हावी अशा पद्धतीचं वारंवार मागणी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक पक्षाच्या वतीनं, जनतेच्या वतीनं ठिकठिकाणी मोर्चे, आंदोलने सातत्याने सुरू आहेत. आणि आपण बघितलं की कोरोना काळातील संपूर्ण ओढवलेलं संकट, या संकटामध्ये गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, केरळ असेल, या 3 राज्यांनी 50% वीज ग्राहकांना वीज बिलामध्ये सूट दिलेली आहे. या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र सरकारला आजच्या या जावळीकरांच्या वतीनं विनंती करीत आहोत की आमची वीज बिलं संपूर्ण माफ करू नका, पण किमान अर्धी बिलं तरी आपण माफ करावीत, अशा पद्धतीचं आवाहन या माध्यमातून, या गोरगरीब जनतेच्या माध्यमातून आम्ही आज आपण बघितलं की ही सगळी बँड वाजवणारी मंडळी आहेत, कोण हातावरती पोट असणारी मंडळी आहेत, कोण भाजी विक्रेते आहेत, की दिवसभर ज्या वेळेला काबड कष्ट करतात त्यावेळेला संध्याकाळी कुठंतरी त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न असतो, तो मार्गी लागत असतो. आणि अशा मंडळींना 25,000 रुपये, 20,000 रुपये, 22,000 रुपये अशा पद्धतीची वीज बिल आलेली आहेत. मग या माणसांनी जगायचं कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आज महाराष्ट्र शासनाला आम्ही सांगू इच्छितो की आज लाईट बिलांची आम्ही होळी करतोय, पण किंबहुना जर जबरदस्तीनं ही लाईट बिलं वसूल करण्याचा प्रयत्न केला गेला तर जी लाईट बिलं लाईट कट करण्यासाठी किंवा कनेक्शन कट करण्यासाठी येणारी माणसं आहेत ती जाळण्याचा प्रयत्न सुद्धा नक्की केला जाईल. अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला एक इशारा खंबीरपणे आम्ही या ठिकाणी देतो, गंभीर इशारा देतो.
अरे माफ करा, माफ करा,
माफ करा, माफ करा,
माफ करा, माफ करा,
लाईट बिले माफ करा,
माफ करा, माफ करा,
लाईट बिले माफ करा.
माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा.